प्रजासत्ताक दिनाचे दिमाखदार आयोजन करावे, शासकीय योजनांची माहिती होण्यासाठी चित्ररथ तयार करा, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे प्रतिपादन. यंदाचा प्रजासत्ताक दिन दिमाखदार साजरा व्हावा यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमास शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांसारख्या योजनांच्या लाभार्थ्यांची माहिती चित्ररथावर दर्शवण्यात यावी. प्रजासत्ताक दिनी चित्ररथ प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण समारंभातील संचलनाबरोबरच शहरातही फिरवावेत. यासाठी प्रशासकीय विभागाने समन्वयाने नियोजन करावे, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. प्रजासत्ताक दिनाच्या नियोजनाचा आढावा पालकमंत्री श्री देसाई यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी सुनील गाढे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, शासन आपल्या दारी उपक्रमाची सर्वप्रथम सातारा जिल्ह्यात सुरुवात करून या उपक्रमाअंतर्गत एकोणतीस हजार नागरिकांना थेट लाभ देण्यात आला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एकट्या सातारा जिल्ह्यात आठ लाखांपेक्षा अधिक लाभार्थ्यांना लाभ देऊन सातारा जिल्ह्यात उत्तम कामकाज करण्यात आले आहे. सव्वीस जणे अरे अरे
चोवीस जानेवारीला.
हो कळलं. सव्वीस जानेवारीला या दोन्ही योजनांवर आधारित चित्ररथ तयार करण्यात यावा. या चित्ररथावर तालुका निहाय लाभार्थ्यांची ठळक आकडेवारी द्यावी. तसेच मुनावळे येथे वॉटर स्पोर्ट सुरू झाले आहेत, त्याचे फोटोही असणारा चित्ररथ तयार करावा. कृषी व जिल्हा परिषदेनेही आपल्या विभागाशी संबंधित बांबू रोपण व इतर महत्त्वाच्या विषयांशी संबंधित चित्ररथ तयार करावेत. या चित्ररथांचे प्रजासत्ताक दिनी संचलन झाल्यानंतर हे चित्ररथ नागरिकांना पाहण्यासाठी शहरात देखील फिरवावेत. शासकीय इमारतींसह शिवतीर्थ, राजवाडा अशा महत्त्वाच्या ठिकाणी विद्युत रोषणाई करावी. प्रजासत्ताक दिनी होणाऱ्या मुख्य शासकीय ध्वजारोहणानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करावे. शासकीय योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात सातारा जिल्हा अग्रेसर राहिला आहे. यापुढेही अशाच पद्धतीचे काम करा, असेही पालकमंत्री श्री देसाई यांनी बैठकीत सांगितले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.